आरक्षणाचा प्रश्न आहे. खरं म्हणजे त्यांना विभागून पाहिजे आहे, हां, अबकड पाहिजे आहे, तर त्यांना एक मोठा न्याय मिळू शकेल. आणि उपवर्गीकरणची भूमिका मी मागेही सांगितलं दादांना की याची मूळ कल्पना तुम्हाला सांगतो, एका मिनिटात सांगतो की ज्यावेळेस एकोणीसशे दोनमध्ये आरक्षण दिलं होतं छत्रपती शाहू महाराजांनी, त्यावेळेस आरक्षणाला विरोध झाला होता. आता उपवर्गीकरणाला हे विरोध करतात, तर त्यावेळेस विरोध झाला होता. एकोणीसशे दोनची गोष्ट आहे, आता सव्वाशे वर्ष झाली या गोष्टीला. तर मग काय केलं शाहू महाराजांनी, सगळ्यांना बोलवलं, जे विरोध करत होते ब्राह्मण होते, त्याच्यात आपले मराठाही होते, इतर सुधारलेली जाती होत्या, राजपूत होते. तर त्यांना बोलवून सांगितलं की आरक्षण जे दिलं आहे मी पन्नास टक्के ते योग्यच आहे. तर ते म्हणे कसं महाराज आम्हाला समजून सांगा, आम्हाला समजत नाही आहे. मग तुम्हाला कसं समजून जाऊन चला म्हणे, घोड्याच्या पाग्यामध्ये घेऊन गेले आणि दोन घोड्यांच्या समोर एका टोपलीमध्ये दोन पायली चणे खायला दिले. तर तो मजबूत घोडा खायला लागला आणि हटकुळ्याला लाथा बुक्या मारून लागला. मग बघा म्हणजे खाऊ देणार नाही, तुम्ही असं करा, एक एक पायली चणे दोन दोन टोपलीमध्ये वेगळं वा द्या त्यांना दोघांना. मग ते दोघे आरामशीर खायला लागले. तर म्हणे हे आहे आरक्षण, हे आहे आरक्षण. यांना वेगळं वेगळं दिलं. आता मुस्लिम लोकांना समजा वेगळं दिलं आपण, त्यांनाही मिळेल. आम्हाला तर मिळालं आहे बंजाराला, वडरला, पण आम्हाला केंद्रामध्ये मिळालं नाही. ती लढाईसुद्धा आपण माननीय जरांगे पाटिल यांच्या नेतृत्वाखाली केंद्राची लढू, ती पण लढू आपण. केंद्राची जर लढली समजा लढाई, तर देशातल्या करोडो करोडो लोकांना याचा फायदा होणार आहे. सहाशे सहासष्ट जाती मी काढल्या होत्या मागे, मी त्याचा अभ्यासक आहे, किती जातींना फायदा होईल. आता सुद्धा किती जातीला फायदा होईल तुम्हाला सांगतो, सगळ्यांनाच फायदा होईल. इकडे बघा, बारा बुलदारला आता मिळत नाही, कारण ते एकोणीस टक्क्यामध्ये घुसले आहेत. त्याच्यात अर्थात कुणबी पण आहे, मराठा पण आहे. तोच मोठा हर्डल आहे ना. ते हे का बॉम्ब मारतात भुजबळ किंवा हे, की आमच्यातून जा जाणार आहे यांना आरक्षण जर दिलं तर. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही तुम्ही ठेवा सगळे आरक्षण, आमच्या बारा बलुदाराला वेगळं पाच टक्के काढून द्या आणि मुस्लिमाला द्या तीन चार टक्के, विषय संपला. मग या तुम्ही कोणी किती आले तरी फरक पडत नाही. तर तोच विषय आहे. त्यामुळे हा विषय जरी वादग्रस्त असला तरी आपल्याला बोलावं लागणार आहे. कारण तुम्ही वारंवार जे मागताय की आमच्या ओबीसीमधून द्या, ओबीसीमधून, तर ओबीसीचे लोक विनाकारण आपल्या विरोधात जातात, विनाकारण, काही कारण नसताना. वास्तविक आरक्षण सगळ्यांचं ज्यांना ज्यांना त्यांनाच आहे, काही फरक पडलेला नाही. मी अनेक लोक विचार विचारतो प्रश्न.